निवडणुकीचा निकाल लागताच Ladki bahin योजनेचे डिसेंबर महिन्याचे पैसे महिलांच्या खात्यात टाकणार असं आश्वासन मुख्यमंत्री शिंदेंनी दिलंय. साताऱ्याच्या कोरेगावातील प्रचार सभेत त्यांनी Ladki bahin योजनेचे पैसे वाढवणार असल्याचं आश्वासन दिलंय. ताकद द्या योजनेचे पैसे 3000 पेक्षा अधिक वाढवू असंही शिंदे म्हणाले.
मतदान झाल्यावर निकाल झाला की डिसेंबरचे पैसे तुमच्या खात्यामध्ये आम्ही टाकणार. आणि फक्त डिसेंबर नाही, पुढच्या पूर्ण कालावधीचे पैसे त्याचं नियोजन आम्ही केलेलं आहे. कोणी माईकाला आला तरी माझ्या लाडक्या बहीण योजना बंद करू शकणार नाही. की आमच्या लाडक्या बहिणींना फक्त 1500 वर नाही ठेवायचं, तुम्ही ताकद दिली तुमचे पैसे वाढणार. 150 2, 2चे 2.5, 2.5चे 3, त्याही पेक्षा जास्ती तुम्हाला बळ दिलं तुम्ही तर ते वाढतील. आणि आमच्या लाडक्या बहिणींना आम्हाला लखपती झालेलं बघायचं आहे, लखपती.
लाडक्या बहिणींसाठी अतिशय मोठी बातमी समोर आली आहे. लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आता डिसेंबर महिन्याचा जो हप्ता आहे तो सुद्धा जमा होणार आहे. त्याचे जे नियोजन आहे ते सुद्धा झाले. स्वतः eknath shinde यांनी व्हिडिओच्या माध्यमातून जी माहिती आहे ती सांगितली आहे की तुमच्या डिसेंबर महिन्याचा जो निधी आहे त्याचं जे नियोजन आहे ते केलेलं आहे. तुमच्या खात्यामध्ये आता डिसेंबर महिन्याचा सुद्धा नवीन वर्षामध्ये जो हप्ता आहे तो जमा करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. नवीन वर्षामध्ये संक्रांतीचं गोड गिफ्ट हे लाडक्या बहिणींसाठी असणार आहे. डिसेंबरचा महिना तुमच्या खात्यावरती जमा होणार आहे. त्यासोबत आपण बघू शकतो की नोव्हेंबर महिन्याचा जो हप्ता आहे तो आधीच जमा केला. आता डिसेंबर आणि जानेवारीचा जो महिन्याचा जो हप्ता आहे तो एकत्रितरित्या तुमच्या खात्यावरती मिळणार आहे.